आता मी हे पोहे करून राहिली आणि ते त्याच्यावर तरीचे चणे दाखवून राहिले. हे पहा, चणे चांगले शिजवून घेतलेले आहे मी. आता याला फोडणी देते मी. आता जिरं घालून घेते, हिंग घालते, आलं लसूण पेस्ट घालून घेते, घालून घेते. आता यामध्ये मी हे तिखट, हळद, मीठ आणि काळा मसाला घालून घेते. याला छान तेलामध्ये होऊ देते. थोडे टमाटर घालून घेते. याला छान शिजू देते. हा छान मसाला छान लाल तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता हे शिजवलेले चणे घालून घेते. वर करते. तसे हे चणे शिजलेलेच आहे, पण याला आता तरी करायची आहे म्हणून आता मी हे थोडेसे चहापूड याच्यात शिजवून घेतली आहे कलर यासाठी. हे पाणी मी यामध्ये घालून घेते. हे छान तेल सुटलं आहे. हे चण्याची छान तरी झालेली आहे. आता मी याला बाजूला ठेवते आणि पोहे करते. आता कढई ठेवलेली आहे, तेल घालून घेते. थोडं जिरं घालून घेते. फोडणीला हिंग घालते, कांदा घालून घेते, थोडे हिरव्या मिरच्या घालते, शेंगदाणे पण घालून घेते त्यामध्ये. आता हळद घालून घेते, चवीपुरतं मीठ घालून घेते. आता त्यामध्ये हे बटाट्याचे काप घालून घेते. आता हे सगळं मग झालेलं आहे, कांदे मिरची वगैरे. आता त्याच्यात भिजवलेले हे पोहे हे घालून घेते.
खालवर करून घेते याला. आता हे पोहे झालेले आहे. त्यामध्ये आता चवीपुरते साखर घालून घेते, कोथिंबीर मिळवून घेते. आता हे पोहे झालेले आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे पोहे, हे बघा किती छान तरी आलेली आहे. हे आमचे नागपूरचे तरीचे पोहे, हे बघा. तरी त्याच्यावर कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. अशा प्रकारचे आमचे नागपुरी तरीचे पोहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, सबस्क्राईब करा.